हरी हरी. राजा रामचंद्र भगवान की जय. महारुद्र महाराज की जय. जनार्दन स्वामी एकनाथ भगवान की जय. लवणादिक सकळ समुद्र सांडुनिया कुशदीप सुंदर, ओलांडून क्षीरसागर प्रयत्न आणावा.
हा गौरनंदन गणेशाला, कौशल्यानंदन नाथाला, नाथ महाराज जनार्दन मावच्या चरणी साष्टांग नमस्कार करून कथेला सुरुवात करतात. हा त्या टायमाला हनुमंताला सांगितलेलं आहे, लवणादी समुद्राच्या पलीकडे असणारे जाऊन म्हणजे असणारे कुशदीप म्हणजे असणारे त्याच्या पलीकडे जाऊन असणारे औषधी आणायच्या, असं त्या टायमाला माहिती सांगू लागले.
पर्वताच्या उत्तरे भागी दिव्य औषधी आल्या वेगी, सर्वता न शक्ती जगी त्याही वेगी परिसपा.
हा, त्या टायमाला म्हणजे त्या पर्वतावर म्हणजे अनेक प्रकारच्या जी औषधी आहेत म्हणजे सहसा म्हणजे माणसाला दिसल्या तरी बी हाताला लागत नाही, तर त्या अशा ओळखून आणायच्या सावध चित्तानं त्या असे सुषेण वैद्य राज हनुमंताला माहिती सांगू लागले.
म्लान पुष्य दिव्य दीपमान प्रभा सूर्य तेज समान, प्रेसता नित्य नूतन समूळ जाण सुस्वादा.
हा, त्याची माहिती सांगू असणारे पानं म्हणजे हिरवी असणारे आणि त्याचा कलर म्हणजे असणारे सूर्यासारखा प्रकाश राहत असतंय म्हणजे या वनस्पतीचं नाव म्हणजे सुस्वाद असं त्या मला सांगून दिलेलं आहे.
हो. समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य वाढत पर्वती सांडिले त्वरित.
पुढं गेले तुम्ही.
73 पासून, 73
पासून घ्या ना. कुठे
74 घ्या ना, ती आहे ना चिठ्ठी ठेवली होती ना मी.
इथं घ्या. सोय सोय घाया जाती बुजून. 73 सांगितलं होतं.
सवे घाई जाती बुजून आसे ते कापती आपण अंगी राहू सके वर्ण सुवर्ण जाण तिस नाव.
हा, त्या टायमाला म्हणले असणारे ही वनस्पती असणारी सुंदर आहे, अंगाला लावल्याबरोबर जे घाव असं कातडे निघालेले आहे का हे सगळे आता बुजून जातात, पहिल्यासारखे होत असतात तिथं नाव सोन असं त्या टायमाला सुषेण वैद्यराजनं सांगितलेलं आहे.
आणि शीतळ सुकुमार शुभे शक्ती चंद्रकळ, फळ हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
हा, त्या टायमाला पानं हिरवे करायचं, फळं हिरवी आहेत, फुलं म्हणजे लाल जरद असणारे आहेत असणारे. आणि एवढे सकुमार आहेत की म्हणजे अहो सूर्याच्या प्रकाशानं सुद्धा नवल नाही, चंद्राच्या प्रकाशानं सुद्धा सुकताना इतके कवळे सांगून दिलेले आहे.
वाचवावया लक्ष्मण करावे सवे गमन, म्हणून या धरले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
हा हनुमंता, आता येळ घालायचा नाही. लक्ष्मणाला उठविण्यासाठी लवकर गमन करा म्हणून नमस्कार घातला आणि पाया असं मस्तक ठेवलेला आहे.
तू आमचा जीवदाता, तू चुकविली भवावस्था, बहु बोलणे घडी सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
हा हनुमंता, तो आम्हाला जन्म मरणाचे काम सुद्धा चुकविलेले असणार आहे. अहो बकर शब्द काय बोलायला आपल्याला टाइम नाही, म्हणजे त्याच्यासाठी लवकर जायचं, औषधे घेऊन यायच्या, असे पुन्हा पुन्हा सुषेण वैद्यराज हनुमंताला सांगू लागलेले आहेत.
तुझे चुकलो बहु भ्रमा, तुझे निया विश्राम प्रेमा, प्रिय व्हावया वनरामा, पवगमा उठवेगी.
हा हनुमंता, हे आता प्रभू रामचंद्र कोण आहेत आम्हाला माहीत सुद्धा होत नव्हतं. तुपल्या योगानं आम्हाला प्रभू रामचंद्राची माहिती झाली. तुपल्या योगानं असणारे आम्हाला प्रभू रामचंद्र कळालेले आहेत असं पुन्हा पुन्हा सुषेण वैद्यराज बोलू लागलेले आहेत.
धरुणी रघुनंदन करावे सवे प्रयाण, तेने सकळार्थ संपादून विजयी होऊन येशील.
हा हनुमंता, आता लवकर निघायचं असणार आणि सावधपणाने जायचं म्हणजे आणि इथे होऊन येशेन असा त्या टायमाला पुन्हा पुन्हा सुषेण वैद्यराज हनुमंताला सांगू लागले आहेत.
माझेनी स्वामी श्रीरामयासी, माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगती स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
हा हनुमंत असणारे या मार्गाने जरी जाऊ लागला तरी रे स्वतःच्या मनाला समजायचं नाही की मी आहे म्हणूनच सगळ्या वानराला प्रभू रामचंद्राची भेट झाली, मपल्या योगानंच यायला राम घडलेला असं म्हणायचं नाही आणि सावधपणाचे प्रभू रामचंद्राचं चिंतन करीत जायचं असं त्या टायमाला हनुमंताला सांगितलेलं आहे.
प्रेमाची दाती सीताये, बोलता मागे पुढे न पाये, ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
हा हनुमंता, कोणती गोष्ट सांगू नका जरी म्हणलं तरी रे, माणसाचा आनंद झाला प्रेमानं जर बोलू लागलं तर नाही जी वस्तू सांगायची ती बी गोष्ट सांगत असते. ही दुसऱ्या कोणाला बी सांगत न कोणी बी, पण हनुमंता तू सांगणार नाही हे मला माहीत आहे, असं त्या टायमाला सुषेणाचं म्हणणं आहे.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणाशी सकळ पदा, छेदुनिया द्वंद्वाच्या कंदा परमानंदा पाविजे.
हा, त्या टायमाला हनुमंत असणारे देवाचं नाव घेऊ लागलं का नाही, कोण्या प्रकारचा विघ्न येत नाही, कोणता बाधा होत नाही. जर येऊ लागला तरी बी ते नाश होऊन जात असणार आहे. त्याच्यासाठी प्रभू रामचंद्राचं चिंतन सारखं मनामध्ये ठेव असं सांगून दिलेलं आहे.
हा, ते करुनिया नामस्मरण वेगी करावे उडान, मार्गे जावे सावधान मागची न जाणूनिया.
हा हनुमंत, आता लवकर प्रभू रामचंद्राचं चिंतन करायचं आणि उड्डाण करायचे म्हणजे आता ज्या मार्गानं जायचं ते मार्ग म्हणजे सावध जायचं, म्हणजे ध्यानात धरायचा, अशी माहिती सुषेणानं दिलेली आहे.
लवणादिक सकळ समुद्र सांडून कुशदीप सुंदर ओलांडून क्षीरसागर प्रदंता नावा.
हा, त्या टायमाला म्हणजे लांब आहे म्हणजे हे लवणाद्री समुद्र असणारा, त्याच्या पलीकड कुशदीप असणार आहे, त्याच्या पलीकड जाऊन औषधी आपल्याला आणायची आता, अशी माहिती हनुमंताला दिली आहे.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी आणा वेगी, सर्वथा नक्षी जगी त्याही वेगी परिसपा.
हा, त्या पर्वताच्या दक्षिण भागेत म्हणल्या असल्या थोर थोर म्हणल्या राहत असतात, त्या चांगल्या ओळखायच्या आणि औषधी घेऊन यायच्या असं पुन्हा पुन्हा सांगून दिलेलं आहे.
म्हणाल कुशदेवी माना प्रभा सुदे तेज समान, वेसता नित नुदन समळ स्वान सुस्वाद.
हा, त्या टायमाला त्या वनस्पतीची माहिती सांगू लागली असणारे, पानं हिरवे आहेत का म्हणजे असणारे, फुलं असणारे सुरव्यासारखे आहेत, तिचा प्रकाश असणारा, सुस्वादा तिचं नाव आहे, अशी हनुमंताला माहिती दिलेली आहे.
हा, समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत, पर्वती सांडिले तेथे औषधी तेथे झालिया.
हा, त्या टायमाला म्हणजे देवाचं आणि दैत्याचं भांडण झालं, त्या टायमाला म्हणजे असणारे अमृत असणार सांडायला होतं, त्याच्यासाठी औषधी झाली आता एवढं सुद्धा सांगून दिलेलं आहे.
तेथे गंधर्व राज करती तयाची स्थिती औषधी अति यत्ने राखती अहोरात्र सावध.
हा, त्या पर्वतावर म्हणजे आता गंधर्व सांभाळायला येतं म्हणजे रात्र दिवस असा पहारा देत असतात आणि त्याची शक्ती असणारी फार दुर्धर आहे अशी सूचनानं हनुमंताला माहिती दिलेली आहे.
औषधीशी गंधर्व मिसळली उदासी चुकुनिया पयासी दिव्य औषधी आणावे.
हा, हनुमंत औषधी जरी आणू लागला तरी बे तो औषधी आणताना ते गंधर्व येऊन तुझ्या संग लढाई करताना त्याच्या संग लढाई करू नको. म्हणजे लढाई करायला गेलं तर म्हणजे टाइम वाया जाईन. ते सगळं चुकून तू औषधी घेऊन याच्या असे सुसेनाचं म्हणणं चाललेलं आहे.
राक्षस नष्ट मावी कपटी छळीती माला धवी मारी घालिता महागोवी ती चुकवावी अति यत्ने.
हा, त्या टायमाला ते राक्षस माहीत आहेत, कपटी आहेत म्हणजे असणारे कशा प्रकारचं रूप धारण करतात. आपल्याला इकडं जायचं असलं तर इकडं रानभुलं करून नेऊन घालीत असतात. त्याच्यासाठी ते सगळं चुकवायचं आणि सावधपणाने जायचं असं हनुमंताला सांगितलेलं आहे.
नाना परीच्या छळन युक्ती राक्षसी छळती अतीर्थ युक्ती ते सांडुनी मारुती शीघ्रगती परतावे.
हा, राक्षस म्हणजे असणारे कसं छळण करत असतात, नाना प्रकारच्या युक्ती म्हणल्यावर आपल्यासारखंच बोलायचं कळायचं सुद्धा नाहीये. राक्षस आहे म्हणून सरळ जायचं तर कोणीकडे घालतात नेऊन माणसाला समजू सुद्धा देत नाही. तर हे सगळं चुकून सावधपणाने जात असं सांगितलेलं आहे.
दुर्पत्यावधान निमेष कर्मुन मन वेगे तुझं गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
हा, दूर पण ते म्हणजे लय लांब जायचं म्हणजे असणारे तुपली गती कशा आहे मनोगती म्हणजे असणारे. अहो आपलं मन असणार कमी पडण म्हणजे पण मनाच्या गतीच्या पुढे हनुमंता तू पळत असं हे असं त्या ते मला सांगून दिलेलं आहे.
तथापि मार्गीची गणिता तुझ सांगेल कपिनाथा गमन करावया आता संख्या तत्वता अवधारी.
हा, हनुमंता म्हणजे असणारे आता लवकर जायचं आणि किती लांब जायचं आणि किती लांबून यायचं असणारे ते किती कोस आहे त्याची माहिती सांगतो एवढा एक म्हणजे आहे.
3 लक्ष 10 ते 10 योजने अधिक तेथे येता जाता गुणिते पंच निश्चिते कर्मावा.
हा, काय सांगले श्रोते मंडळी असणारे, 3 लक्ष 10 ते 10 योजने अधिक तेथा म्हणले असणारे, 3 लक्ष म्हणल्यावर असणारे 3 लाख हजार कोस, म्हणजे एका एका योजनाचे 4 कोस होत असतात. त्याच्यासाठी 3 लक्ष म्हणजे 12,000 कोस पुन्हा असणारे, पुन्हा 4040 कोस म्हणजे येणं जाणं 24,000, 24 लाख म्हणजे 80,000 लाख, हा? आणि पुन्हा 8,000 कोस आणि पुन्हा 40 कोस आहे ना, बरोबर आहे का बाई?
जवळ रात्र आहे माझ्या सूर्योदय होता जाण, औषधी घेऊन संपूर्ण शीघ्रागमन करावे.
हा, त्या टायमाला हनुमंता लवकर जायचं म्हणजे आपल्याला बोलायला टाइम नाहीये. लवकर जायचं आणि औषधी घेऊन यायच्या, लक्ष्मणाला उठवायचं, एवढी माहिती दिलेली आहे.
राती अवघी अतिकर्मिता सूर्य उदय न पावता, औषधी येती आता कपिनाथा अवधारी.
हा, हे रात्रीच औषधी आणावं लागते म्हणजे असणारे. जर दिवस निघाला तर औषधी हाताला येत नाही, त्याच्यासाठी लवकर जायचं, वनस्पती घेऊन यायचे, असे सुषेण वैद्यराज बोलू लागले आहे.
उदयता दिवकर औषधी मंद समग्र होती न लागता क्षण मात्र होती गोचर सर्वार्थी.
हा, औषध जर असणाऱ्या उजळल्याबरोबर त्याचं तेज असणारं मंद होत असतंय असणारे, हाताला सुद्धा लागत नाही. तर जर लागल्या त्याचा कोण्या प्रकारचा उपयोग नाही होत नाही. त्याच्यासाठी रात्रीच्या टेमाला इथं आल्या पाहिजेत, असं हनुमंताला पुन्हा पुन्हा सुषेण वैद्यराजनं सांगून दिलेलं आहे.
आणि कै कपित कपिनाथा तुझ मी सांगेन तत्वता, दिवाकर उदयता कार्य सर्वता नाशेल.
हा हनुमंत, आता अजून एक तुला गुट सांगायलो म्हणजे जर दिवस निघाला तर आपल्या जेवढे कार्य करायचे सगळे कार्य नासून जाताना त्याच्यासाठी आपल्या जाऊन यायचं म्हणजे रात्रीच्या टेमापाशी, एवढं हनुमंताला सांगून दिलेलं आहे.
ब्रह्मशक्तीची वरद पुन्हा पुन्हा येता किरण ज्यावरी घालिजे आपण त्याचा प्राण वाचेना.
हा, ब्रह्मशक्तीला वर आहे म्हणजे असणारे, कोणाला बी जरी शक्ती लागलेली असल्या, त्याच्यावर उजळल्यावर जर औषध टाकलं तर कोण्याच प्रकारचा उपयोग व्हायचा नाही, त्याचा जीव जाईल. म्हणजे त्याच्यासाठी रात्र आहे तवर तिचा उपयोग होत असते, असं सुसेनानं सांगितलेलं आहे.
हा, या लागी कपिनाथा सवे गमन करी आता, सौमित्रा वाचूनी सर्वथा श्री रघुनाथा सुख देई.
हा, हनुमंता, आता बहु बोलणे म्हणजे जास्त बोलायला टाइम नाही.
आसाराम महाराज शेळके वाचक.
लवकर जायचं हो, औषध घेऊन या, तेवढं सांगून दिलं.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम.
100 वया झाल्या, 100.
100 झाली बापू, एक धरा होईल. हरी पांडुरंग.